काढलो आणि आमच्या सामानाच्या आवरावर चालू आहे. ज्याला होईल तसं काम, जसं की बघा आम्ही तिघी मिळून पटापटा पटापटा काढायचं चालू आहे. तर थोडंच काम बाकी आहे, ते पण करतोय पटापट. ह्यात थोडं पाणी आहे ग, फिल्टरचं प्यायचं काय कोण कोण? वरून पाऊस पडतोय आणि सगळं सामान भरून घेतले गाडीमध्ये. ए चला, ह्या गाडीत बसणार आहेस तू? बरं जावा जावा. हा, मी आमच्या गाडीत येते. विभागलेत कोण मामाच्या गाडीत गेलं, मी भाऊच्या गाडीत आले आणि माझा हाटेवडीचा पण भाऊ आहे त्या गाडीत, आई गेली. हा चला,
घाण झाली. हा, कपडे बी घाण, चप्पल घाण.
असू दे, पाऊस पडायला लागलाय.
हा, आई गेलं का तिकडे?
हा, त्या गाडीत गेले त्या.
अगं बाई, ह्याचं कसलं शिट ग बाई.
<laughs> पाऊस हो.
बसवा.
तुमच्या माग म्हणायचं ग, माग दिसत नाही, आरशात ना दिसत नाही. दिसायला लागले ना? होय, माग आहे, माग आपल्या. श्रद्धू तर जावा जावा एका गाडीत बसले, त्या गाडीत बच्चे कंपनी ह्यांच्या गाडीत. ए श्रद्धू ये, उचलून घ्या लागते तुम्हाला, चिक्कल आहे. बर बर, दम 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 बाबू. चला, सगळ्या बच्चे कंपनी ह्यात बसली ती, तू तिकडे बसली. हा, ही सगळे बच्चे कंपनी ह्या मामाच्या गाडीत बसली ती. हा, तुझ्या गाडीत कोणच नाही काय?
हा, गोबर.
आत्या, तुमच्या गाडीत कोण नाही, कोण नाही?
करमलं नसेल मग.
होय वहिनी, तुमच्या गाडीत कोण नाही, कोण नाही? चला तर आमच्या काकीच्या आले घरी. अहो होय, तुमच्याकडे सुद्धा चिल्लर गँगच असत्या कायम. होय अण्णा, सर चिल्लर गँग समजू काका. चला, आपलं शेत बघा, हे शेत होतं आमचं आधी. तर हे शेत आम्ही आमच्या चुलत्यांना असं विकलं होतं. त्यांनी इथं छान असं घर बांधलंय. हा, आमचं नाही का, तुमचं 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 तुमचं. अक्षय म्हणते तुमचं होतं का आत्या? काकीच्या घरी आलोय तर आणखीन काकीच्या घरी जायचं होतं, पण वेळ काय नाही. आता माचनूरमध्ये जायचं म्हटलं की भीतीदायक पण आहे, पायऱ्या पण घसरतेत, पाय पाय घसरायचा प्रॉब्लेम आहे तिथं. आता देवळात जायचा अंधार.
जाऊन
आ जावं लागेल की देवाला.
जावं लागेल.
चला, कोण म्हणताय?
चला. चला दादा. बघितलंय घर तुमचं?
तुला दादा, हे आमचं, अरे हे अण्णाचं गाव आहे, अण्णांचं गाव.
हा, बघितलं.
चला आमच्या काकांचं घर दाखवते. आणि खूप असं पाऊस झालाय, राटेवाडी दाखवते. हे बघा पाऊस किती झालाय. तर सगळे आपापल्या गाड्या लावा लागलेत. आणि माझ्या काकीचं घर वा, किती सुंदर असं घर आहे. खूप पाऊस झालाय. ए पाय घसरेल. अरे बाबा, कुत्रा बाई, कुत्रा आहे का? कुतला कुतला. सौम्या नीट चाला. अण्णांचा हात धर, कुत्रा आहे.
अण्णा थांबाच, भीती वाटते. अण्णा नाही काय करायचं अम्मा. अण्णा अण्णा मेले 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 मेले. गुरुदत्त गुरुदत्त हाय का वहिनी माग? हाय काय यम्मा? काय डॉन आहे का? ओ कुत्रा अंगावर येईल बघा हे. धर. जा. वाव, या काकीचं घर नाही, ब्लॉक पेक्षा ही चांगलं, चिखल होत नाही. चलो, ह्याच्यात कुठं होते चिखल? चला चला, काकीचं किचन. चला पटापटा पटा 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 घर बघू. विठ्ठलाचं दर्शन. श्रद्धा पडशील तू. लय बोलते ग श्रद्धा आता. होय, आम्हाला म्हणत्या दोन्ही गाड्या आपल्या मागच आहेत आत्या. वाव, अरे बापरे किती छान आहे.
तेवढं आज कोणाला लक्षात येईल पण दावा थांबलं मिळून जाऊ म्हणलं.
होय होय, नातवंडाने घर भरलं. पोरं कालवा. मला मेन कुणीकडनं कुणीकडे चाललंय हेच कळेना. माझे काका हा भुलभुलैया घर आहे, भुलभुलैया. बाल्कनी आहे का? चलो, पोरांचा नुसता कालवा. किती ग बसले तिथं खाली. ओ हा, काय खोला घोडा वे. लहान मुलांचं बघ अट्रॅक्शन कसं असतं खेळण्याकडं.
आत्याचं घेऊन गेली ना तू संध्याकाळी.
छान झालं, छान झालं काका घर, एकदम मस्त. तिकडे गॅलरी असेल.
त्याशिवाय मला आठवण
चला.
या मुलाला इकडे, या मुलाला इकडे. ताई बघितलं.
हॅलो. चला, आमच्या आत्या पण आले त्या. आत्याला पण भेटूया. बरं आहे का?
आत्या.
योगा योगा झाला सगळा.
काय केलं? ए, इथे.
एकदम मस्त आहे. सगळे अँटिक पीसेस सगळे असे. तिथं तर नुसतं मी आलेलेच सांगितलं, नुसतं बघायचं, घर बघायचं.
आणि दोन पाहुणे आलेत की, पाहुणे आले, सुरुवात आले.
दोघी बी पेत नाही.
हे ना पहिलं काकांचं घर आहे, दुसऱ्या काकांचं पण घर दाखवायचं आहे. तर अचानक दोन आत्याई आल्या, तर त्यांचं काहीतरी प्लॅन होतं, दुसऱ्या दिवशी कुठंतरी जायचं होतं. म्हटलं आता त्यांचीही भेट झाली. घरात नुसतं गोंधळच गोंधळ, त्यामुळं आवाज थोडंसं मला म्यूट करावं लागलं. नुसतं चिरका चिरकी, ओरडा ओरडी, चहा पाण्याचं चाललं होतं आणि सगळ्यांची जेवणं झाली होती, फक्त आत्यांची राहिली होती. तर त्यांनी पण सोमवार सोडायचा होता, तर काकी करतील म्हणजे सोमवार सोडायला स्वयंपाक. आत्या, आम्ही आलोय देवाला.
बाया, तू तुमचं माहेर घर आहे का हे? हे काय दुसरं तिसरं घर हे? झाली आता लग्न झाली, येव झाली, सगळी कारणं झाली. द्या बघा पोरीनं साडे.
चल काकी.
झालं झालं, चला.
नाही नाही
मंदिराच्या इथं का आपल्या इथं?
माझं सिद्धेश्वर ना तिकडं मंगळवार. अण्णा नसेल जास्त ना.
चल देवाला तिथं पण ते एक मामा इकडे. तुम्ही मध्ये गेलतो बघ.
आपण बसती म्हणले ह्यांच्याकडेच. सगळे चिल्लर पार्टी आहेत. होय, सगळे चिल्लर पार्टी नीट सांभाळणार ना. <laughs> जिंदाबाद चिल्लर पार्टी जिंदाबाद. हा, भाऊच्या गाडीत चला आता. <laughs> पार्टी चेंज. चला.
तरी पण घरी या सोलापूरला आल्यावर.
या समोर आलो, इकडे आले बघ.
चालतंय.
चला.
चला येऊ काका. हा, ओके, thank you.
Tata. खुश दिसत नव्हती. उतरा उतरा हळूहळू. होय, बर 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 बर. बोर्डिंग मधनं उतरलाय. चला चला. रात्रीचे 7:30 वाजले तरी पण बघा किती गर्दी आहे माचनूर मध्ये. हरवलं होता तुम्ही की वहिनी? गाड्या लावून गेलेत. चला इकडे थांबा, येऊ दे त्यांना. अगं यात्राच असते दिवसभर. पाय घसरेल खाली बघा पोरांनो.
ए सावकाश, पुढं बघा दगड तिकडं.
पूर्ण यात्रेचं स्वरूप आले वहिनी. दिवसा किती गर्दी असेल.
पुढं बघा.
ताई तू पाय गच्च ठेव.
तेच मी सांगितलं आई, पायऱ्या येते बरं का आता.
हा, आणि ते पायऱ्याचीच भीती वाटायला आले मला.
लई दमानं करायचं बाबा, असेल तसं उशीर झालाय.
होय की. हा, यात्रा यात्रा.
आता सोलापूर आम्ही तिघं बेल्ट बघ किती छान, मुलींचे बेल्ट बघ किती छान आहेत.
दुकानं काढा लागली हो वहिनी. दुकानं काढायच्या टायमिंगला आलंय. होय होय होय.
आहे की नाही ती बेल्ट बघ मुलींचे
लावा, दुकान काढा लागले का?
काढायला लागले ग, वेळ झाला.
हा. आपण काय टाइम आहे बाई.
बँगल वगैरे घेतलं.
हम्म.
ए चला चला
चला ए चला चला. नाही बाई काय घ्यायचं काकी.
घेऊ नको, काढ म्हणलं.
चला
गौरीला हे
स्वरा परी हात धरा.
भाऊचा अटास, पाया पडून जायचं. शेवटचं सोमवार.
आम्हाला पण यायचं होतं.
आ माझं ह्या श्रावण महिन्यात दोनदा घडलं दर्शन, दोनदा.
काय दे तुला पडतं ना
सावकाश सावकाश.
तिथं देतं म्हणलं, तिथून आणा म्हणलो तुम्ही. बर बर हा.
काय बी नाही केलं. काहीच नाही.
चालतं, दाखवतो फोटो तुम्हाला.
छान अगदी दर्शन झालं. गर्दी खूप पण मनाला एक समाधान आणि सगळी गँग मागे पुढे मागे पुढे. तर आता जी माझी मागे चुलती आहे का ताई बरोबर आणि दीदी बरोबर, आता त्या चुलतीच्या घरी जायचं आहे मंगळवेढाला. तर आता संध्याकाळचे वाजले 8:30, तर घरी जायला खूप उशीर होणार आहे. पण आता काकीने नवीन घर बांधले, तर एका काकीचं घर बघितले मला बघितल्यानंतर तर ह्या काकीचं पण घर बघितलंच पाहिजे. हे बघा आणखीन पण लोक येऊ लागलेत.
घरी जाऊन कधी लिहायचे त्या होमवर्क?
<laughs> होमवर्क आहे, होमवर्क काय नाही, आज होमवर्क देवाला देवाला माफ कर म्हणायचं आज. चला तर गर्दी आणखीन खूप वाढायला लागले. होमवर्क काय म्हणते का?
कधी लिहायचं म्हणजे 12 वाजता म्हणजे घरी जायला.
घरी जायला 12 वाजता ते. मंगळवेढ्याला आले गावला सगळ्या म्हणते पुरे.
घरी घरी
आत्या आत्याच्या खाली हो. जायचं की. चला.
आता त्या आजीच्या घरी जायचं.
चला 9 वाजले. हा दिवसा खूप छान दिसलं असतं व्ह्यू हे. सावकाश चला सावकाश, इकडे पाऊसच पाऊस आहे. आजी बघ, आजी सोय केली आजी. नाही नाही बाई धुवत चप्पल आता. हा. चलो नको काकी, काकी चला. अरे बापरे, होय होय इकडची ऊस बघा हाईटला.
उंच आहेत ना.
हा गोड पाणी का हो ऊस. दिवसा व्ह्यू एक नंबर आहे, दिवसाचा व्ह्यू एक नंबर आहे. बघ फरक पडतो का.
रिटायरमेंट आहे आता, रिटायरमेंट.
<laughs> चला
निवांत नुसतं खाणे आणि झोपणे.
काका समोर गार्डन छान केलं नाही.
ते आपल्याकडे काय नाही.
दादा कसं
सगळं त्यांनी केलं.
आणि मोरपंखी झाड चांगलं वाढत आहे, खतरनाक आहे.
हा.
सेप चांगला दिलाय. चला
आणि ऊस पण चांगला आहे.
त्यानं रात्री सगळं सांगितलं.
हा.
काकीचं देवघर लय भारी आहे. हा.
सगळं भारी आज लय राडा तिकडं धनीला गेल्यामुळे ना सगळा राडाच झालाय बघ बाई.
हा, त्यामुळं. अगं वहिनी, अन्नपूर्णा.
आणि पुन्हा तुम्ही तिकडे येण्यामुळे तर माझी भांडी राहिली बघ.
असू द्या, कुणाच्या घरात राडा नसतोय, सगळ्यांच्या घरात राडा असतोय.
धुणं भांडी ठेवून आलं तसंच.
अगं, तू शाळा तर करून आलीस. तुला कोण नावं ठेवत नाही, तू शाळा करून आलीस तू.
मध्ये पूजा खूप छान केली बघा.
होय.
पूजा मस्त झाली.
आज माझी पूजा राहिली तिकडं जाण्या, तिकडे यायला वेळ झाला.
नाही, कधी केली बघा.
कालवा बघितलं, कालवा. दे पाणी तिला पिल्लू.
ते नाही केली तिची.
छान आहे फर्निचर केलं ना काकी?
होय, केलं.
मस्त, हा, छान केलंय.
फर्निचर केलंय, वर केलंय, खाली केलंय, सगळीकडे केलंय.
हा, छान आहे.
आता वरल्या ह्याच्यापेक्षा भारी केलंय बघा.
होय का?
होय.
देवारा छान वाढला.
देवावर मस्त लाईट.
देवाला
मस्त देवारा.
लाईट
कुठे लाईट?
लाईट नाही केली ना?
हा, होय की आहो.
लाईट बघ की.
हा, मस्त देवार आहे, अगदी आकर्षक.
तिथलं आवरलं.
दिवाळीची पूजा छान होत्या काके.
होय, करतो की पूजा.
हा, लक्ष्मीपूजन छान होत.
नंबर दे मग तुला फोटो देते.
मस्त देवारा.
मोबाईलचा हे आपलं काय पोरी टाकते ते की हो?
Status, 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 status.
हा.
आता वहिनी द्या मला पण पाणी. शेगडी काढून ठेवली हो.
शेगडी जरा ती कॉईल तो ते आपली ही तुटली.
काकी कोण दुसरी आहे ते का? राहू दे ते साफसफाई.
नाही हो, बाकी पोरांना सांगितलेलं.
आता पोरं काय पोरी करत नाही त्या पोरांना.
दादाला ती गोटूला म्हणलं होतं.
हा.
आल्या जरा आवर बाबा. मला आंघोळ केली नाही, दादा म्हणला उशीर झालाय.
हा.
त्यांचा फोन आलाय. मुंग्या होते त्या बघ.
हा, मुंग्या होत्या त्या.
त्यांना ती.
आणि म्हणला, तुम्ही कुठला आहे?
मी म्हणते यांना मला काकासारखं दिसते, विचारते नक्की काकाच आहेत का?
आणि मला विचारतात की अरे शोरूम कुठं आहे गाड्याचं?
तर इथं एक बेडरूम आहे.
आपलं तिथं आहे म्हणून सांगितलं. आणि परत बाहेर आला म्हणून
छान आहे घर वहिनी, फर्निचर मस्तच बनवले नाही? एकदम मस्तच बनवले फर्निचर. तिकडे एक रूम आहे का?
इकडं वरती.
वरती एक रूम आहे.
वरती दोन तीन.
हॉल मस्त आहे वहिनी नाही? हा, एकदम बेस्टच आहे वहिनी. हे सगळे बेड वगैरे बनवून घेतलेले आहेत बघा, का नाही? त्यामुळे एकदम मजबूत आहे. तर ही वा ड्रेसिंग टेबल छान आहे. तर हे माझ्या काकांचं घर, अण्णांचे सख्खे चुलत भाऊ. वरती आता इतकं सुंदर घर आहे ना, खूप छान घर. तर वरती एक रूम आहे. तर सगळे गेलेच तर मग मी जाते आता. खूप दमल्यासारखं झाले. तर आता रात्रीचे वाजलेत 9. सईचं फोन यायला, आईचं फोन यायला लागले आणि सकाळपासून नुसतं पाऊसच पाऊस. पोरांना मज्जाच मज्जा यायला लागल्या. आणि खरंच ते जुन्यातलं आहे खरंच ना. सगळं जे काय फर्निचर काकांनी बनवलंय ना, एक नंबर सगळं बनवलंय. हे बघ, एकदम मस्त. मला खूप आवडलं. हॉल तर खूप आवडलं. तुम्हाला दाखवते. दरवाजे दरवाजे सगळं त्यांनी बनवूनच घेतलेले. तरी कटर्स बघा किती हाय.
वर तर
होय, तू वर बघून आलायस काय?
होय, आम्ही पण जाऊन आलो. दोन.
खिडक्या पण अगदी प्रशस्त आहेत आणि दिवसा यायला पाहिजे होतं. समोर गार्डन आहे आणि शेतातच घर आहे, तर बागायतदारच आहेत, शेतकरीच आहेत, सगळं ऊसच आहे. वर जाऊन आली का तू?
नाही, वहिनी कुठे?
वहिनी तिकडे आहे. तर चला, हॉल दाखवते आणखीन एकदा. हे हॉल छान, एकदम बेस्ट, मस्त. वरती बघून आलाय काय?
हम्म. ए.
हे आमचे काका, तुमचे सासरे. मग मी पण वर जाऊन बघून येते.
आम्ही भाऊ, सख्खे चुलत भाऊ आम्ही.
हा, वरती पाणी लई आहे, कुठं लई आहे. बघून आली तू? चलो, वरती पण रूम आहे दादा, छान आहे रे. दिवसा यायला पाहिजे होतं बघ. हा, जरा व्ह्यू तर दिसला असता. दिवसा यायला पाणी आहे, पाऊस पडालाय. दिवसा यायला पाहिजे दिवसा. डेकोरेशन छान केले. <laughs> अरे बापरे, रिंग लाईट कोण वापरते? मस्त. वरची रूम, इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. पोरांचा नुसता आगावपणा आणि फर्निचर बघा, पोरांचा कालवा बघा. बापरे, एकदम भरपूर असा खर्च. हे बघा. एक नंबर घर आहे. तर इकडून पण ना व्ह्यू खूपच, कर्टन्स हे मोठे आहेत. इकडं पण मोठंचे मोठं गॅलरी. तर आम्ही काय बाहेर जात नाही आता, नको बाहेर पाऊस पडालाय. बेस्ट आहे, बेस्ट बेस्ट, एकदम मस्त डेकोरेशन. चला.
देते की. तिकडं मग किती कमी पडतंय का?
मला पण पाहिजे चहा, भूक लागली मला.
माझ्या आजीची जाऊबाई आणि आजीचे दीर म्हणजे अण्णांची सख्खी काकी आणि चुलता, आपल्या अण्णांची काकी आणि चुलता. <laughs> आजी यंग आहे, सेम सेम. आता भाऊ भाऊ आहेत म्हटलं सेम दिसणार की, है ना? मस्त घर पण छान बांधले काकाने. अगदी जास्त आवडलं मला इथं हा पॉइंट खूप आवडला, हा पॉइंट आणि हा पॉइंट मस्तच.
पण गाडी पळायला वजन.
कॅटबॅग आहे का?
नाही.
नाही, थांबा, देते मी कॅटबॅग.
इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर बघता बघता 9:45 वाजले, हळदी कुंकू सगळं झालं. आणि आमच्या काका काकीचं घर कसं आहे मग तर सांगायला कमेंट बॉक्समध्ये अजिबात विसरू नका. वहिनी जाणार सोलापूरला, दीदी जाणार हातीला, मी जाणार आलेगावला. तिथंच आपला प्रवास 10 किलोमीटरवर संपतंय. अशा करण्या दिवसभराचं पिकनिकच संपतंय. काय काकी, आलेगावला आलं या.
होय, येते की.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर सांगायला अजिबात विसरू नका.
त्या दोघी.
चॅनेलवरती कोण नवीन नका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.